श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा विषय तुमच्या हृदयाच्या अगदी जवळचा आहे. तुम्ही कधी स्वतःला हा प्रश्न विचारला आहे का, मी त्याच्यासाठी इतकी समर्पित असताना, प्रत्येक गोष्टीत त्याला पहिली प्राथमिकता देत असतानाही माझ्या अस्तित्वाची खरी किंमत त्याला का कळत नाही? होय, आपण स्त्रिया प्रेमात सर्वस्व ओततो. तो आपल्यावर प्रेम करो, आपली आठवण काढो यासाठी आपण खूप धडपडतो. आपण चोवीस तास त्याच्यासाठी उपलब्ध असतो. त्याचे मेसेजेस, त्याचे कॉल, त्याचे मूड्स, प्रत्येक गोष्टीत आपण स्वतःला विसरून जातो. आपल्या मनात एक साधा हिशोब असतो, मी जितकी जास्त काळजी घेईन, जितकी जास्त देईन, तितका तो माझा होईल आणि माझ्याशिवाय त्याला चैन पडणार नाही. पण मैत्रिणींनो, तुम्हाला आज एक कठीण पण अत्यंत महत्त्वाचे सत्य स्वीकारायला लागेल. तुम्ही त्याच्या आयुष्यात जितक्या जास्त उपलब्ध होता तितकी तुमची किंमत त्याच्या मनात कमी होत जाते. हे मानवी मनाचे एक मूलभूत मानसशास्त्र आहे. जेव्हा तुम्ही त्याच्यासाठी सोपी बनता तेव्हा तो नकळत तुम्हाला गृहीत धरायला शिकतो, कारण ज्या गोष्टीसाठी कष्ट घ्यावे लागत नाहीत त्या गोष्टीची ओढ किंवा किंमत नसते. तो तुमच्या प्रेमाच्या सवयीचा गुलाम होतो, तुमच्या मूल्यांचा नाही. आणि सवयीपेक्षा मूल्य नेहमीच मोठे असते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही प्रेम करणे थांबवावे. याचा अर्थ आहे तुमची अमूल्य प्रेमळ ऊर्जा योग्य वेळी योग्य पद्धतीने वापरायची कला शिकणे. आज मी तुमच्यासमोर केवळ एक टीप नाही, तर तुमच्या नात्याची दिशा कायमची बदलून टाकणारी एक शक्तिशाली मानसिक रणनीती उघड करणार आहे. ही एक अशी मूलभूत पण अत्यंत प्रभावी कृती आहे जी तुम्हाला त्याच्या मागे न लागता त्याच्या मनात इतके खोलवर रुजवेल की त्याला क्षणभरही तुमची आठवण काढणे थांबवता येणार नाही. त्याला कळणारही नाही की त्याच्या छातीत होणारी ही हुरहुर, प्रत्येक शांत क्षणाला जाणवणारी तुमची ती गैरहजेरी कशासाठी आहे. त्याला फक्त कळेल की त्याला तुमच्याशिवाय चैन पडत नाहीये. हे कोणतीही जादू किंवा बनावट तंत्र नाही, हे आहे मानवी मनाचे आणि भावनिक गुंतवणुकीचे मूळ विज्ञान. माझ्या मैत्रिणींनो, तुम्ही आता त्याच्या मागे धावणे थांबवण्यासाठी तयार आहात का? तुम्ही अशी अशक्य आणि अनमोल व्यक्ती बनण्यास तयार आहात का, जी त्याच्या डोक्यातून आणि हृदयातून कधीच जाणार नाही? कारण एकदा तुम्ही तुमच्या स्वसन्मानाचा हा भावनिक स्विच दाबला की त्याला तुमची इतक्या खोलवर आठवण येईल की ती तीव्र ओढ त्याला गोंधळून टाकेल आणि तो रात्रभर बेचैन तळमळत राहील. चला, तुमच्या या नवीन आकर्षण प्रवासाची आणि या भावनिक बदलांची सुरुवात करूया. आता आपण त्या मूलभूत गैरसमजावर प्रकाश टाकूया जो आपल्यापैकी बहुतांश जणी बाळगून असतात. आपल्याला वाटते, मी त्याच्यापासून शारीरिकरित्या दूर गेले तर त्याला माझी किंमत कळेल. म्हणजे तुम्ही मेसेजला प्रतिसाद देणे थांबवता, स्वतःला बिझी दाखवता आणि वाट बघता की आता त्याला नो कॉन्टॅक्टचा झटका बसेल आणि तो धावत परत येईल. पण प्रिय मैत्रिणींनो, हे एक बालिश तंत्र आहे, एक वरवरची कल्पना. खरे खोलवरचे मेसेज म्हणजे तीव्र ओढ.
तेव्हा होत नाही जेव्हा तुम्ही फक्त फोनवर अनअवेलेबल असता. यामागचे सर्वात महत्त्वाचे, मनाला भिडणारे सत्य हे आहे, तो तुम्हाला व्यक्ती म्हणून मिस करत नाही, तर तुमच्या सानिध्यात असताना त्याला आलेल्या सर्वोत्तम भावनेला मिस करतो. होय, तो तुम्हाला मिस करत नाही, तर तुमच्या सहवासात त्याला स्वतःची जी सर्वात आकर्षक, सुरक्षित आणि आनंदी आवृत्ती अनुभवायला मिळाली त्याला मिस करतो. उदाहरणार्थ, तुमच्यामुळे त्याला आयुष्यात पहिल्यांदा शांत, स्वीकारलेले आणि सुरक्षित वाटले असेल, किंवा तुम्ही त्याला इतका उत्साह आणि प्रेरणा दिली असेल की तो स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवू लागला असेल, तर त्याचे मन त्या अमूल्य फिलिंगला तुमच्या अस्तित्वाशी जोडते. हेच आहे तुमच्या नात्याचे आणि तुमच्या व्यक्तिमत्वाचे खरे न बदलणारे मूल्य. त्याला पश्चाताप किंवा गमावल्याची जाणीव तेव्हा होत नाही जेव्हा तुम्ही फक्त कॉल घेणे बंद करता. ती जाणीव तेव्हा होते जेव्हा त्याला जाणवते की तुमच्याशिवाय त्याच्या आत एक पोकळी निर्माण झाली आहे, काहीतरी हरवले आहे आणि ते परत कसे मिळवायचे हे त्याला माहीत नाही. हीच ती सोपी पण विध्वंसक चूक आहे जी आपण करतो. आपण विचार करतो की फक्त गैरहजेरी दाखवली की काम झाले, पण ओढ म्हणजे फक्त जाणीव होणे नाही, तर तीव्र गमावल्याची भावना होणे. आणि ही भावना तेव्हाच होते जेव्हा काहीतरी अत्यंत मौल्यवान, भावनिकरित्या अनमोल आणि अद्वितीय तुमच्याकडून निसटते. त्यामुळे त्याला तुमची खरोखर तळमळ लागावी यासाठी तुम्हाला आधी त्याच्या भावनिक जीवनाचा अत्यंत आवश्यक, अपरिहार्य भाग बनावे लागेल. आणि तुम्ही आवश्यक कशाने बनता? त्याच्यासाठी सेवा करून किंवा सर्व काही अर्पण करून नव्हे, तर तुम्ही त्याला एक असा भावनिक आश्रय दिला जो त्याला इतर कोणत्याही व्यक्तीकडून मिळू शकत नाही. तुम्ही त्याच्या भावनिक गरजा पूर्ण करण्याचा एक खास अद्वितीय स्रोत बनता. आणि मग जेव्हा तुम्ही ही उत्तम भावना शांतपणे आणि नकळत काढून घेता, तेव्हा त्याच्या भावनिक सिस्टीमला एक खोल धक्का बसतो. त्याला ती व्यक्ती कुठे गेली याऐवजी फक्त एकच गोष्ट जाणवते, मला इतकं रिकामं आणि अपूर्ण का वाटते? मैत्रिणींनो, हेच आहे ओढ निर्माण करण्याचे सर्वात मोठे आणि प्रभावी रहस्य. तुम्ही आता त्याचे भावनिक केंद्रबिंदू बनला आहात, तर आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, तो तुम्हाला खऱ्या अर्थाने मिस करत आहे हे तुम्ही कसे ओळखाल? लक्षात ठेवा, जेव्हा पुरुषांना तीव्र भावनिक ओढ लागते तेव्हा ते कधीही थेट सांगत नाहीत. तो तुम्हाला मी तुला मिस करतोय असा मेसेज करणार नाही, तो स्वतःशीही हे कबूल करणार नाही, पण तुम्हाला ते त्याच्या शांत कृतीतून दिसेल, त्याच्या मनातील उलथापालथ जाणवेल. तो तुम्हाला मिस करतो याचीही लक्षणे पहा. तो अचानक तुमचे सोशल मीडिया प्रोफाईल गुप्तपणे तपासतो, जुने स्टोरीज पाहणे, फोटो लाईक करणे थांबून फक्त पाहणे. तो एक जुनी निरर्थक आठवण सांगून तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो. केवळ तुमचे भावनिक कनेक्शन परत मिळवण्यासाठी तो नकळत तुमच्या व्यक्तिमत्वासारख्या किंवा तुमच्यासारख्या वागणाऱ्या इतर स्त्रियांना शोधू लागतो. आणि याच नाजूक क्षणी आपल्यापैकी अनेक जण दुसरी महाभयंकर चूक करतात, ती म्हणजे त्याला जळवण्यासाठी किंवा आपण आनंदी आहोत हे सिद्ध करण्यासाठी सोशल मीडियावर खोट्या आनंदाचा देखावा उभा करणे. मैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही सतत काहीतरी सिद्ध करण्याचा आटापिटा करता तेव्हा तुम्ही नकळत हेच दाखवून देता की तुम्हाला अजूनही त्याच्या मताची किंवा त्याच्या ध्यानाची किती काळजी आहे.
यामुळे तुम्ही त्याच्या भावनिक जगामध्ये उपलब्ध राहता आणि त्याच्या मनात सुरू झालेला मिसिंग प्रक्रियेला तुम्ही स्वतःहून ब्रेक लावता. खरी अदृश्य अनुपस्थिती काय आहे? जी स्त्री लोकांना खऱ्या अर्थाने आपली आठवण करून देते, ती सोशल मीडियावर कधीही "मी खूप आनंदी आहे" हे जाहीर करत नाही. ती शांतपणे आपले लक्ष त्याच्यावरून काढून स्वतःच्या जीवनावर, स्वतःच्या करिअरवर आणि स्वतःच्या खऱ्या आनंदावर केंद्रित करते. तुम्ही त्याला टाळत नाही, पण त्याला शोधत तर मुळीच नाही. तुम्ही सूड घेण्यासाठी त्याचे मेसेज इग्नोर करत नाही, पण तुम्हाला योग्य वाटेल तेव्हाच आणि तुमच्या सोयीनुसार रिप्लाय करता. ही शांत, स्वकेंद्रित प्रामाणिकता त्याला प्रचंड आकर्षक वाटते, कारण यातून सिद्ध होते की तुम्ही खऱ्या अर्थाने तुमच्या आयुष्यात पुढे गेला आहात. तुम्ही आता त्याच्या नियंत्रणाखाली नाही आणि तुमची ही खरी भावनिक अनुपस्थिती त्याला इतकी खोलवर बेचैन करते की त्याला तुमच्याकडे परत यावेसे वाटते. आता आपण त्या सर्वात निर्णायक कृतीबद्दल बोलूया, जी एका सामान्य आवड असणाऱ्या स्त्रीला त्याच्यासाठी अतिउत्सुक आणि वेड लावणारी बनवते. याला मी नात्यातील भावनिक सवयीला धक्का देणे असे म्हणते. जेव्हा तुम्ही त्याच्याशी जोडले जाता, तेव्हा तुमच्याकडून एक विशिष्ट भावनिक ऊर्जा त्याला रोज मिळत असते. तुमचा उत्साह, तुमचा प्रेमळपणा, तुमचा सततचा भावनिक आधार. ही ऊर्जा त्याच्यासाठी एक आधार रेषा बनते. त्याचे मन प्रत्येक भेटीत तुमच्या या वर्जनची अपेक्षा करू लागते. पण जेव्हा त्याला तुमची सवय होते आणि तो तुम्हाला गृहीत धरायला लागतो, तेव्हाच ही धक्का देण्याची वेळ येते. ही आहे स्वसन्मानाची भावनिक माघार. हा तुमचा आधार आणि तुमच्या मूल्याची जाणीव करून देण्याचा एक शांत आणि अत्यंत प्रभावी मार्ग आहे. या माघारीमध्ये तुम्हाला आता जास्त न करता कमी करायचे आहे. याचा अर्थ असा की तुम्ही शारीरिकरित्या त्याच्या जवळ असता, पण भावनिकरित्या तुम्ही थोडे दूर जाता. तुमचा पूर्वीचा उत्साह आणि उत्सुकता हळूहळू कमी होते. तुम्ही भावनिकरित्या पूर्णपणे उपलब्ध नसता. तुम्ही अजूनही नम्र आहात, पण तुमचा उबदारपणा जो त्याला नेहमी मोफत मिळत होता, तो तुम्ही शांतपणे मागे खेचता. तसेच तुम्ही प्रतिसाद देता, पण तो प्रतिसाद थोडा सौम्य आणि नियंत्रित असतो. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही तुमच्या या बदलाचे कोणतेही स्पष्टीकरण देत नाही. तुम्ही गप्प राहता आणि त्याला या अनिश्चिततेत जगू देता. त्याच्या मनात सुरू होते, मी काहीतरी चूक केली का? तिने माझ्यापासून का अंतर ठेवले आहे? मानवी मन अपूर्ण गोष्टी पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. तुम्ही कोणतीही घोषणा न करता माघार घेतल्यामुळे तुम्ही त्याच्या मानसशास्त्रात एक न सुटलेले कोडे सोडले आहे. ते कोडे त्याच्या मनात कायम घुमत राहते. तो तुम्हाला बारकाईने पाहू लागतो, जुन्या भावना परत मिळवण्यासाठी प्रयत्न करतो आणि जेव्हा तुम्ही तसा गरजूपणा दाखवत नाही, तेव्हा त्याच्या मनात धोक्याची घंटा वाजते. त्याला वाटते की मी काहीतरी मौल्यवान गमावत आहे, जे माझ्या नियंत्रणाबाहेर आहे. ही भीती, ही बेचैनी त्याला तुमची तीव्र आठवण करून देते. तुम्ही आतापर्यंत शिकला आहात की ओढ निर्माण करण्यासाठी जास्त काही करण्याची गरज नसते, तर स्वसन्मानाने कशी माघार घ्यायची हे माहीत असणे आवश्यक आहे. पण लक्षात ठेवा, हे सर्व तुम्ही त्याला नियंत्रित करण्यासाठी करत नाही आहात, तर स्वतःच्या ऊर्जेचा आणि स्वसन्मानाचा आदर करण्यासाठी करत आहात. जेव्हा तुम्ही स्वसन्मानाने माघार घेता आणि स्वतःच्या जीवनावर लक्ष केंद्रित करता, तेव्हा दोन अंतिम आणि अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी घडतात. नंबर एक, तो सन्मानाने परत येतो तुमची अनुपस्थिती त्याला इतकी तीव्रतेने जाणवते की तो जागा होतो. त्याला जाणीव होते की मी काहीतरी मौल्यवान गमावले आहे आणि तो तुमच्याकडे खऱ्या प्रयत्नाने, सातत्याने आणि प्रामाणिकपणे परत येतो. यावेळी तुम्हाला कोणती भीक मागावी लागत नाही, उलट त्याने तुमचे मूल्य ओळखले आहे हे स्पष्ट होते. नंबर दोन, तुम्हाला स्पष्ट उत्तर मिळते. जर तुम्ही सर्व भावनिक माघार घेतली, स्वतःच्या जीवनात गुंतून गेलात आणि तरीही त्याने बदल केला नाही, तर तुम्हाला एक सर्वात स्पष्ट आणि महत्त्वाचे उत्तर मिळाले आहे. तो तुमच्यासाठी योग्य नव्हता. तुमची खरी व्यक्ती ती असेल ज्याला तुमची किंमत करण्यासाठी तुम्हाला गमवावे लागणार नाही, जो तुमच्यासाठी लढेल, ज्याला तुमची अनुपस्थिती असह्य वाटेल. म्हणून आजपासून तुम्ही कोणालाही मिस करायला लावण्याची धडपड करणे थांबवा. फक्त तुमची मूल्य ओळखून योग्य वेळी दूर जाण्याची हिंमत दाखवा आणि स्वतःवर अनमोल प्रेम करा. तुम्ही दूर गेला आहात हे त्याला कळल्याशिवाय राहणार नाही, कारण तुमच्या अनुपस्थितीची किंमत त्याला आयुष्यातील प्रत्येक शांत क्षणी मोजावी लागेल. तो तुमची आठवण काढत राहील, कारण त्याला कळेल की तुम्ही अशी स्त्री आहात जी केवळ गेली नाही तर ती हरवली आहे. एक अनमोल गोष्ट जी परत मिळवणे शक्य नाही. स्वतःवर विश्वास ठेवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.